अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्याचे आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव नगरपालिका दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष व मित्रपक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काकासाहेब कोयटे तसेच प्रभाग क्रमांक बारामधील नगरसेवक पदाचे उमेदवार विजय आंग्रे, हजी मेहमूद सय्यद व प्रभाग क्रमांक चौदामधील नगरसेवक पदाचे उमेदवार वाल्मिक लहिरे, माधुरी शिंदे यांच्या प्रचारार्थ बजरंग चौक, दत्तनगर या ठिकाणी कॉर्नर सभा घेतली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे, काकासाहेब कोयटे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष सुनील गंगुले, संदीप कोयटे, नगरसेवक पदाचे उमेदवार हाजी मेहमूद सय्यद यांनी शहरासह प्रभागातील झालेले कामाचे तसेच भविष्यातील विकास कामाचे विजन नागरिकांसमोर मांडत विरोधकांवर हल्लाबोल करत निशाणा साधला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon Express News साठी सुनील ससाणे, कोपर.
आणि म्हणून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपले काकाजी कोयटे असतील. माझं वय चाळीस आहे, त्यांचा अनुभव पन्नास वर्षाचा आहे. एवढा अनुभवी उमेदवार आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिलेला आहे, कारण त्यांचं काम आहे. सहकार क्षेत्र असू, सामाजिक क्षेत्र असू, राजकारणामध्ये पूर्वी काळी होते, पण मध्यंतरीच्या काळामध्ये राजकारणामध्ये नव्हते. आणि म्हणून त्यांच्याकडे असलेलं विजन पूर्ण राज्यामध्ये फिरत असताना अनेक शहर त्यांनी पाहिलेले, पाच राज्यांमध्ये त्यांचं काम चालू आहे, तिथे असलेले शहर त्यांनी पाहिलेले. त्यांचं विजन असेल, माझं विजन असेल, या गोष्टी सगळ्या एकत्र घेऊन आपल्याला कोपरगाव शहराला सुंदर करायचंय, स्वच्छ अजून करायचंय, विकसित करायचंय. हे ध्येय आम्ही घेऊन त्या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून त्या पद्धतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील, या पद्धतीने काम करतील. नुसतं कामं ठेवायचे आणि त्याच्यावर राजकारण करायचं ही प्रवृत्ती आमची नाही. अडचणी सोडवायच्या आणि दुसऱ्या अडचणी आपल्या समोर उभे राहणार आहे, त्याच्यावर आपल्याला काम करायचंय. या मूलभूत गोष्टी संपल्यानंतर पाणी, रस्ते, गटारी या मूलभूत गोष्टी, त्याच्या पुढे जाऊन महिलांचा रोजगार आहे, आपल्या मुलांचा रोजगार आहे. आपल्याला या ठिकाणी एम I D C स्थापन करायची, कंपनी आणायची आहे, आपल्या मुलांना बाहेर जायची गरज पडली नाही पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं. म्हणून या सर्व गोष्टी संपल्यानंतर पुढे काही कामं राहणार नाही, भरपूर काम आहे. या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी या निवडणुकीमध्ये पूर्णचे पूर्ण उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले पाहिजे. कारण तुम्ही दिलेली जबाबदारी मी पार पाडणार आहे. मी शासनाकडनं जास्तीत जास्त, अजितदादांकडनं जास्तीत जास्त कामं करून घेणार आहे. जास्तीत जास्त निधी कसा आणायची ती जबाबदारी माझी राहील. परंतु एक हक्काचा नगराध्यक्ष, आपल्या हक्काचे नगरसेवक जर त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये नसले तर मी निधी आणून उपयोग नाही. कारण की खर्च करायची दानत त्यांची नसणार. खर्च जर झाला तर अडचणी मिटतील, अडचणी मिटल्या तर तुमची माझ्यावर त्या ठिकाणी भावना राहील का हा माणूस कामाचा आहे आणि मुद्दामून आपल्या कामांमध्ये खोडा घालण्याचं काम, कोर्टामध्ये जा, नगरपालिकेमध्ये विरोधी ठराव घ्या, अशा पद्धतीचे प्रवृत्तीचे लोक त्या ठिकाणी मागच्या काळामध्ये होते. मित्रांनो, सांगायला तुम्हाला तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, परंतु केवळ पाच नंबर तलाव होऊ नये म्हणून छत्तीस तारखा कोट्यवधी रुपये विरोधकांनी त्या ठिकाणी खर्च केले आणि ते काम बंद पाडण्याचं काम किंवा प्रयत्न त्यांनी केला. परंतु केवळ आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या मागे खंबीर होता म्हणून प्रत्येक तारखा त्या ठिकाणी पडत गेल्या आणि आपलं काम न थांबता पाच नंबर तलाव पूर्ण झाला. अशाच पद्धतीने नगरपालिकेमधले अठ्ठावीस कामं असतील, यांना कोर्टामध्ये खेचून त्यांना स्टे आणण्याचं काम विरोधी गटाने केलं. आणि अशा प्रवृत्तीचे लोक जर आपण नगरपालिकेमध्ये पाठवणार असू तर आपलं भविष्य कसं असेल हे सांगण्याची आपल्याला काही आवश्यकता नाही. आणि मग विचारपूर्वक आपण सर्वांनी, नुसता चौदा नंबर नाही, नुसता बारा नंबर नाही, तर पूर्ण ते पूर्ण पंधरा प्रभागामध्ये जिथं कुठे आपले आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, या सर्वांना घड्याळ चिन्हाचं बटन हे दाबून तिथले तिथले उमेदवार देण्याचे आपण सर्वांनी विनंती करावी, एवढी एक कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कारण की आम्हाला सर्वांना काम करायचे, केवळ तुमच्या अडचणींवर राजकारण करायचं ही भूमिका घेऊन आम्ही काही काम त्या निवडणुकीमध्ये उतरलेलो नाही.
काम जे आशुतोष दादांनी केलेले आहे त्याच्यावर मला कळस चढवायचा आहे आणि त्याकरता मी तुम्हाला मतं मागायला आलेलो आहे. मला मत मागण्याची खरं म्हणजे मला राजकारणात येण्याची आवश्यकता नाही. माझी जी पतसंस्था आहे बाराशे कोटी रुपयाच्या ठेवी येतो, त्या बाराशे कोटी रुपयापैकी चारशे कोटी रुपयाच्या ठेवींचा विश्वास या कोपरगावकरांनी माझ्यावर ठेवलेला आहे. कोपरगावमध्ये माझे जे ठेवीदार आहे बत्तीस हजार ठेवीदार माझे कोपरगावचे आहेत, बत्तीस हजार. त्या बत्तीस हजार लोकांनी चारशे कोटींचा विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे. म्हणजे या विश्वासाला कुठेतरी उतराई झालं पाहिजे, हे माझे जे ठेवीदार आहेत त्यांचं उतराई झालं पाहिजे, या उद्देशाने मी राजकारणामध्ये आलो. आणि राजकारणात येताना निस्वार्थ भावनेने आलो.
जसं राजकारणामध्ये म्हणतात माझं पोट भरलेलं आहे, मला पैशाची काही आवश्यकता नाही. माझा मुलगा तुम्ही आत्ता बघितला, त्याचा त्याचा धंदा खूप मोठा आहे, परंतु कोपरगावच्या जनतेचं पोट भरलं पाहिजे, जनतेच्या विकासाचं पोट भरलं पाहिजे, यासाठी मी या राजकारणामध्ये उतरलेलो आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, मी नगराध्यक्ष होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे मी नाही, विरोधकांनी सुद्धा कबूल केलेलं आहे. विरोधकच म्हणतात काका आता शहात्तर वर्षाचे झाले. मी खरं शहात्तरचा नाही, मी त्र्याहत्तरच वर्षाचा आहे. परंतु त्यांचं स्टेटमेंट असं आहे की मी एक्क्याऐंशी वर्षापर्यंत आता काम करणार आहे, म्हणजे पाच वर्ष मी नगराध्यक्ष राहणार आहे, हे त्यांनी नक्की ठरवलेलं आहे, त्यांनी त्यांच्या तोंडानेच जाहीर केलेलं आहे. आणि मी खरोखर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, या पुढचे पाच वर्ष काम, काम आणि काम. मी कामाला कसा आहे हे कोपरगावच्या इतर जनतेला निश्चितपणे माहीत आहे. मी कामाला कसा आहे हे तुम्हाला बघायचं असेल, माझे जुने सहकारी मला दिसत आहेत, श्याम गवळी, अशोक गवळी, हे सगळ्या जुन्या सहकाऱ्यांना मला कामाचा झपाटा माहीत आहे. मी दररोज सकाळी साडेपाच वाजता उठतो म्हणजे उठतोच, माझ्या तब्येतीची काळजी घेतो, आरोग्य मंदिरामध्ये जातो, फिरतो, काम काम आणि काम. दररोजचा माझा प्रवास जर बघितला महाराष्ट्रामध्ये अडीचशे ते तीनशे किलोमीटरचा प्रवास माझा असतो. पण याच्या पुढचं आयुष्य माझं कोपरगाव करता मी समर्पित करणार आहे. कोपरगावचा विकास हाच माझा ध्यास, कोपरगावचा विकास हाच माझा श्वास. आणि तो श्वास घेण्याकरता आपण कोपरगावकर मला जो मी बघतोय भरभरून प्रतिसाद देत आहे, मला हे राजकारणात उतरल्याचा आनंद देखील होतोय आणि आशुतोष दादांच्या पार्टीमध्ये आल्याचा अत्यानंद होतोय. मी ज्यावेळेस नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज भरायचा आशुतोष दादांनी आग्रह केला, मी दादांना विचारलं, दादा तुमच्याकडे चार चार उमेदवार आहेत, सुनील गांगुले तुमच्याकडे आहेत चांगला उमेदवार, त्याच्यानंतर मंदार पहाडेसारखा कर्तबगार उमेदवार तुमच्याकडे आहे, वीरेन बोरोके सारखा उमेदवार तुमच्याकडे आहे, हे सगळ्या उमेदवारांना डावलून तुम्ही मला कशी उमेदवारी देता? आणि दादांनी माझी उमेदवारी जाहीर करतात या चौघांनी कुठल्याही प्रकारची खळखळ न करता माघार घेतली आणि त्यांनी सांगितलं, काका तुम्ही जर उमेदवारी करणार असाल तर आमचा तुम्हाला बिनशर्त पाठिंबा आहे. आता फक्त माझी अपेक्षा एकच आहे तुमची, तुमच्याकडून, मला नगराध्यक्ष झाल्यानंतर मला जर चांगल्या पद्धतीने काम करायचे असतील तर तीसशे तीस उमेदवार माझ्या विचाराचे आले पाहिजे, जनतेच्या विचाराचे आले पाहिजे, आशुतोष दादांना मानणारे आले पाहिजे, अजित दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मानणारे आले पाहिजे, तर हे काम मला पुढे नेता येईल. आणि तसं जर नाही झालं मित्रांनो, होणार याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. फक्त मला भीती याची आहे, एखादा जरी उमेदवार विरोधी पक्षाचा निवडून आला ना, ते माझ्या कामामध्ये खोडा घालण्याचं काम करतील. समोरच्या पार्टीचंच नाव खोडा पार्टी आहे. प्रत्येक कामामध्ये खोडा घालायचा, प्रत्येक गोष्टीमध्ये न्यायालयामध्ये जायचं, न्यायालयात वर्षानुवर्ष कामं खेळून ठेवायची. आता सांगितलं संदीपनी की त्यांनी माझी उमेदवारी सहन झाली नाही म्हणून तिळपापड होतोय, अक्षरशः थयथयाट होतोय.
माझ्यावर वैयक्तिक आरोप करणार आहेत. या वैयक्तिक आरोपांना काही मी घाबरत नाही की मी कोण आहे, मी कसा आहे हे कोपरगावच्या जनतेला माहीत आहे. मी सर्वसामान्य माणसामधून मोठा झालेलो आहे. मी छटाक आतपावच्या पुड्या बांधित बांधित मोठा झालेलो आहे. माझं किराणा दुकान होतं, मी रस्त्यावर बसून फटाक्या विकलेल्या आहेत, मी रस्त्यावर बसून राख्या विकलेल्या आहेत. मी सुदेश थिएटरच्या बाहेर बसून सुदेश थिएटरच्या बाहेर उभं राहून पाच पैशाच्या लिमलेटच्या गोळ्या विकलेल्या आहे. मी ब्लॅक केला नाही महमूद भाई, पण त्या पाच पाच पैशाच्या गोळ्या चॉकलेट सुद्धा मी त्या ठिकाणी विकलेल्या आहेत. असं कष्टाने मी वर आलेलो आहे. त्याच्यामुळे कोपरगावच्या जनतेचा मी विश्वासघात कधीच करणार नाही.
सर्वांना हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे की ह्या चार उमेदवारालाच का मतदान करायचं आणि तो त्यांना उमेदवारी जे आहे समोरचे त्यांना उमेदवारी का नाही करायची, मतदान का नाही करायचं. चौदा ते एकोणीस या कोपरगाव शहरामध्ये विरोधी पार्टीचे ज्यावेळेस आमदार होते ते या कोपरगाव शहराची परिस्थिती ही आपली धुळगाव म्हणून झालेली होती. पाणी तेवीस तेवीस दिवसाआड येत होतं. अशा वेळेला दोन हजार अठरा एकोणीसला आशुतोष दादांनी या कोपरगाव शहरातली जनतेला साथ घातली की तुम्ही मला निवडून द्या, मी कोपरगाव शहरातील रस्ते असतील, पाणी असेल, या सगळ्या समस्या सोडवल. आणि आपण सगळ्यांनी आशुतोष दादाला निवडून दिलं. आशुतोष दादांनी गेल्या पाच वर्षामध्ये या कोपरगाव शहरातील सगळे प्रमुख रस्ते असतील, वीस पंचवीस समाजाला त्यांचे समाज मंदिर बांधण्यासाठी पैसे दिले असतील, पाण्याचं तळ असेल, पोलीस लाईनच्या मागच्या बिल्डिंग असतील, जिल्हा उपरुग्णालय असेल, बस स्टँडच्या मागचं कॉम्प्लेक्स असेल, असे असंख्य काम आशुतोष दादांनी गेल्या पाच वर्षात केले. मला सांगायचा विषय असाच आहे फक्त की जर आशुतोष दादा पाच वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी करू शकतात तर मग यांनी पाच वर्षामध्ये या कोपरगाव शहरातल्या या वस्तू या गोष्टी का केल्या नाही? का पाच नंबरचं तळ केलं नाही? का कोपरगाव शहरातील रस्ते केले नाही? का सगळ्या समाजांना पैसे पुरवले नाही? फक्त एक कोपरगाव शहरातील लोकांचा त्रास झाला पाहिजे, पाण्यासाठी वनवन झाली पाहिजे, रस्त्यासाठी हाल झाली पाहिजे, अशा पद्धतीचे विचार या लोकांचे आहे. एवढ्या गोष्टीवर ते थांबले नाही. दादांनी दोन हजार एकोणीसला निवडून आल्यानंतर कोपरगाव शहरातील सगळ्या प्रमुख रस्त्यांचे कामं मंजूर करून आणले. त्यानंतर ते कामं करण्यासाठी निविदा केल्या आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टला वर्क ऑर्डर दिल्या. या महाभागांनी त्यावेळेला यांच्या नगरसेवकांना सांगितलं की हे रस्ते झाले नाही पाहिजे, हे रस्ते जर झाले तर आपल्याला लोक नावं ठेवतील, म्हणून यांनी कोपरगाव नगरपालिकेमध्ये ठराव केला. मी कॅमेऱ्यासमोर बोलतोय, जबाबदारीने बोलतोय आणि खरं बोलतोय.
या लोकांनी तो ठराव केला का या कोपरगावातले रस्ते करायचे नाही आणि यांनी यांच्याच नगरसेवकांच्या नावाने को औरंगाबाद हायकोर्टमध्ये रिट दाखल केली, काही रस्ते करायचे नाही. नंतर त्यांना काय साक्षात्कार झाला असेल, त्यांनी रिट मागे घेतली, स्टे जो बसवला होता तो उठवला आणि कोपरगाव शहरातले रस्ते झाले. माझा त्यांना तुमच्या मार्फत एक विचार नाही का तुम्ही या कोपरगाव शहरामधले कामं करण्यासाठी निवडून आलेले आहात, मग या रस्त्यांचे तुम्ही स्टे का घेतला काम होणे म्हणून, आणि स्टे घेतला आणि परत मागं का घेतला, हा त्यांना माझा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी जाहीर द्यावं. पाच नंबरचं तळ झालेलं आपल्याला दिसतंय, पण हे तळ करण्यासाठी आमदार आशुतोष दादांना दिवस रात्र किती पळावं लागलं हे आम्ही बघितले. संबंधित कोण त्यावेळेला काही ऑफिसर लोक असतील, त्या ऑफिसर लोकांना पैसे द्यायचे, रजेवर पाठवायचं आणि या कोपरगाव शहरातलं तळ झालं नाही पाहिजे. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर काही शेतकऱ्यांना पाठवलं कोर्टामध्ये, त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन विचार कोर्ट कोर्टामध्ये टाकलं की या कोपरगाव शहरात जर हे पाच नंबरचं तळ जर झालं तर आमच्या शेतीला पाणी पुरणार नाही. सर्वसामान्य शेतकरी हायकोर्टमध्ये वकील देऊ शकतो का? एक वकीलनी तीन तीन चार चार वकील उभे राहिले त्या शेतकऱ्यांसाठी का? तर फक्त या कोपरगाव शहरातले तळ झालं नाही पाहिजे. मग या कोपरगाव शहरातले तळ झालं नाही पाहिजे म्हणून तुम्ही शेतकरी उभे करतात. ज्या कोपरगाव शहराच्या नागरिकांवर तुम्ही चाळीस वर्ष सत्ता भोगली या कोपरगाव तालुक्या तालुक्यामध्ये, मग या लोकांना वंचित का ठेवायचं? आशुतोष दादा पाच वर्ष तळ करू शकता तर तुम्ही का करू शकले नाही, हा माझा प्रश्न आहे त्यांना. बरं, आशुतोष दादा करताय तर कोर्टामध्ये जायचं, स्टे घ्यायचा प्रयत्न करायचा, ही कोणती मनस्थिती तुमची? ही विकृती आहे. तुम्हाला फक्त सांगणं आहे की माझं नगराध्यक्ष तर काकासाहेब कोयटे होणार आहे, नगरसेवक पण आमचे होणार आहे, पण तुम्ही कुठं कोणाच्या भूळथाप्याला बळी पडू नका. कारण काका जरी निवडून आले तर खालचे जे ठराव करायचे असतात, जर नगरपालिकेतून ठराव नाही झाले, उदाहरणार्थ हा रस्ता आपण बसलेलो आहे, या रस्त्यासाठी आशुतोष दादांनी निधी जरी उपलब्ध करून दिला, नगरपालिकेने जर नगरपालिकेचे म्हणजे या लोकांना जर काम करायचं जर ठरलं या रस्ता करण्यासाठी, तो कोपरगाव शहरातील नगरपालिकेचा एक ठराव लागतो नगरसेवकांचा. तर त्या संबंधित नगरसेवक जर आपले नसतील तर ज्यांनी त्यांनी ठराव दिला हे रस्ता करायचा नाही तर रस्ता होऊ शकत नाही. म्हणून मनस्थिती चांगली असले नगरसेवक तुम्ही निवडून द्या, काय कोपरगाव शहरातला विकास झाला पाहिजे. राजकारण फक्त दोन तारखेपर्यंत, पण त्यानंतर या कोपरगाव शहरातील जनतेला पाणी असेल, रस्ते असेल, या सगळ्या गोष्टी भेटल्या पाहिजे. आम्ही ठामपणे का सांगू शकतो, आम्ही आशुतोष दादांना रात्रंदिवस धावपळ करताना बघितलंय. त्या माणसाला तळमळ आहे का मला कोपरगाव शहरातील जनतेला शब्द दिलेला आहे रोज पाणी द्यायचं आणि तो देणार. पण जर चुकीच्या लोकांनी निवडून आले काकासाहेब नगराध्यक्ष जरी झाले तर हे खालचे नगरसेवक जर कमी निवडून आले, त्यांना जर वाटलं का आम्हाला कोपरगाव शहरातील नागरिकांना द्यायचं नाही, ठरावच नाही होऊन द्यायचे, तर पाणी तुम्हाला रोज भेटू शकणार नाही. कारण पाणी जर तुम्हाला रोज भेटलं, यांचा राजकारणाचा मुद्दाच संपून जातो. म्हणून तुम्हाला मी सावध करतोय की तुम्ही कोणत्याही भूलथापेला बळी पडू नका आणि आशुतोष दादा सांगेल त्या माणसांना निवडून द्या.
मागच्या दहा दिवसापूर्वी आपल्या कोपरगाव शहरामध्ये एक भूकंप झाला. सन्माननीय आमदार आशुतोषदादा काळे यांच्या आदेशावरून काकासाहेब कोयटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि हा प्रवेश असा अचानक झाला की त्यामुळे समोरच्या विरोधी पार्टीचे जे काही धाबे दणाणले, जो काही भूकंप झाला, त्याचे हादरे त्यांना आजपर्यंत बसत आहेत. आपण सर्वांनीच बघितलं की पहिल्या चार दिवसामध्ये, पाच दिवसामध्ये विरोधकांना त्यावेळेस काकांची उमेदवारी डिक्लेअर झाली, त्याच्यावर विरोधकांनी काय बोलावं आणि काय करावं हे त्यांना पण सुधरत नव्हतं. परंतु कोपरगावच्या जनसामान्य माणसांमध्ये एक आनंदाचं वातावरण तयार झालं होतं, एक आनंदाची लाट तयार झालेली आहे. आणि या लाटेमध्ये सर्वच विरोधी पक्ष अगदी वाहून जात आहे. त्यांना कुठं पकडावं कुठं धरावं हे सुद्धा अजूनही सुचत नाहीये. आपल्यासारख्या आमदार आशुतोषदादा काळे यांनी जनसामान्य माणसांमधलं नेतृत्व निवडावं, मग ते नगराध्यक्ष पदाकरता असो किंवा नगरसेवक पदाकरता असो, ते आपले जनसामान्य कार्यकर्त्यांना नेहमीच आपला चान्स देत असतात की जो कार्यकर्ता पक्षाचं चांगलं काम करतो, कोपरगाव शहराचं चांगलं काम करतो, आपल्या प्रभागात चांगले काम करतो, त्यांना उमेदवारी द्यायचं काम हे आमदार आशुतोषदादा काळेंच्या मार्फत कायमच होत असतं. आणि याच्यावर आपण विरोधी पक्षामध्ये बघितलं तर त्यांचे उमेदवार कोण असतात? नगराध्यक्ष पदाच्या बाबतीत आपण उमेदवार बघायला गेलं ते काय जनसामान्यामधलं नेतृत्व नाही. रोजचा आपल्या घरातला हिशोब कोण लिहू शकेल असा व्यक्ती त्यांनी कोपरगावच्या नगराध्यक्ष पदाकरता दिला. कारण एकच होतं की नगराध्यक्ष पदाला जो काय नगरपालिका जो काय निधी येईल तो निधी हा आपल्या खिशामध्ये वळून त्याचा हिशोब कोण चांगल्या पद्धतीने लिहू शकेल असा हिशोब लिहिणाऱ्या माणसाला त्यांनी उमेदवारी दिली. का त्यांच्या पक्षामध्ये काही जनसामान्य कार्यकर्ते नव्हते? अनेक जनसामान्य कार्यकर्ते होते ज्यांची अपेक्षा होती की त्यांना नगराध्यक्षपद मिळावं, परंतु नाही. आशुतोष दादांकडे जो मतांचा मोठेपणा आहे तो मोठेपणा विरोधी पक्षामध्ये नाही, म्हणून त्यांनी आपल्या अशा खास माणसाला उमेदवारी दिली की जो मागच्या दहा पंधरा वर्षापासून त्यांचा हिशोब ठेवायचं काम करतोय.
आणि भविष्यात पण त्यांचा हिशोब कोण ठेवू शकेल असाच माणूस त्यांना पाहिजे होता. म्हणून सर्व जनसामान्य कार्यकर्ते साईडला ठेवले आणि आपला खिशातला माणूस जो आपली डायरी सांभाळू शकेल त्या माणसाला त्यांनी उमेदवारी दिली. त्या माणसाला काय कळणार आहे या दत्तनगरमध्ये, या गांधीनगरमध्ये काय प्रश्न आहेत, इथल्या गटरींच्या काय समस्या आहेत, इथल्या रस्त्यांच्या काय समस्या आहे, इथल्या झोपडपट्टीच्या काय समस्या आहेत, घरकुल योजना कशी आणायची हे त्या माणसाला कळणार नाही. त्या माणसाला फक्त एकच कळतं, हिशोब, हिशोब आणि हिशोब. याच्या उलट आपण आशुतोषांचे कार्यकर्ते बघितले, आपल्याला जे उमेदवार दिलेले आहेत, आपले लहिरे असतील, माधुरीताई शिंदे असतील, आंग्रेताई असतील किंवा आपले महमूदभाई असतील, यांनी आपल्या प्रभागामध्ये जे कामं केलेले आहेत ते काय वेगळे सांगायची आवश्यकता नाही. मी या प्रभागामध्ये दोन दिवस फिरत होतो, प्रत्येक गल्ली न गल्ली तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित केलेली आहे. सुनील भाऊ, महमूद भाई, तुम्ही मिळून या प्रभागात जो विकास केलेला आहे हा विकास आपल्याला कोपरगाव इतर ठिकाणी कुठेही बघायला मिळाला मिळत नाही. आणि हाच विकास इतर राहिलेल्या ठिकाणी आपल्याला करायचा असेल, न्यायचा असेल तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की जे काही जनसामान्यामधले कार्यकर्ते या ठिकाणी निवडणुकीला उभे आहेत, तुम्ही त्यांना सर्वांना भरघोस मताने निवडून द्या.
आता आपल्याला येत्या नगरपालिकेला म्हणजे आम्ही जे काम करतो ना ते तुमच्या समोर सांगतो, कारण आता मी दादा इथून आपला वार्ड तुटतो, इकडं झालं तेरा, आपलं बारा आणि इकडं झालं तेरा, चौदा. आता या वार्डामध्ये माझा वार्ड इथपर्यंत होतो, मात्र काही सात आठ गल्ल्या तोडल्या गेल्या. या गल्ल्यामध्ये मी असं सांगतो, चॅलेंज करून सांगतो की माझ्या वार्डामध्ये काम दाखवा आणि बक्षीस मिळवा, कारण माझ्या माग आशुतोष दादा आहे. कुठलंही मदत, मदत लागू द्या, दादांनी स्वतः माणसं माझ्या पैसे पाठवले का हाजी साहेब तुमच्याकडे काही काम असेल तर सांगा. मात्र दादांना मी सांगितलं, दादा माझ्याकडे कुठलंच काम राहिलेलं नाही. दादांना सांगितलं मग सोळा लाख रुपयाचे व-, गट्टूकरण आपल्या शंकर गार्डन, स्वर्गीय शंकरांना गंगारे जे आपले शिवसेनेचे नेते होते, स्वर्गीय शंकरांना गंगारे, त्यांच्या नावाने आपण इथं शंकर गार्डन, अ, काम, शंकर गार्डनचे काम सुरुवात केली. तिथं अकरा लाख रुपये त्या कंपाऊंडसाठी आणले. त्या कंपाऊंडमध्ये सगळं गबाळ असल्यामुळं तिथून जवळपास तीनशे गाड्या तिथून आपण डंपर लावून तीनशे डंपर कचरा काढून बाहेर फेकलं. तिथली जागा इतकी सुंदर झालेली आहे. फक्त तिथं आपल्याला आता सांस्कृतिक भवन आणि शंकरांना गंगारे यांच्या नावाने आपल्याला एक गार्डन बनवायचं आहे. लोक त्या विषयावर देखील अपप्रचार करत आहे का ते गार्डन आहे तिथं महमूद सय्यद, तिथं मस्जिद उघडल, महबूब सय्यद मदरसा उघडल. अरे अशा अशा इतक्या काही भूल तापांना लोक बळी पडणार नाही. आणि मी जनतेत सांगतो का तिथं शंकरांना गार्डन या ठिकाणी सांस्कृतिक भवन होईल. आपल्या गोरगरिबांसाठी तिथं सांस्कृतिक भवन झाल्यावर कोणाचा दहावा असेल, तेरावा असेल, काही लग्न कार्य असेल, छोटे मोठे साखरपुडे असेल, ते होतील तिथं. त्यासाठी ते आपण प्रयत्न केले आणि जवळपास त्या जागेवर तीन महिने मी जागेवर बसून आंदोलन करून, उपोषण करून ती जागा साफ केली. तिथं ना मस्जिद होईल ना मदरसा होईल ना मंदिर होईल, काहीच होणार नाही. फक्त माझ्या गोरगरिबांसाठी तिथं आपल्याला शंकर गार्डन आणि सांस्कृतिक भवन दादांकडून करून घ्यायचं आहे आणि काकांकडून करून घ्यायचं आहे. ते भवन म्हणजे तिथं सांस्कृतिक भवन झाल्यानंतर आपल्या गोरगरिबांना त्याचा उपयोग होईल.